दिसत नाही. आज आम्ही दगडाच्या वावरात आलो, म्हणजे इथे इतके दगड आहेत ना, सगळे दगडच आहे. तुम्हाला दगड दाखवते. आम्ही उन्हाळ्यामध्ये किती दगड येचून टाकले तर दाखवते मी तुम्हाला.
हे
नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मी छाया, माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आम्हाला शेतात यायला बारा वाजले आणि पाहू शकता किती ऊन पडलं आहे ना. त्याला ऊन पडलं ना,
बाप्पा लय ऊन,
लय ऊन पडलं. आम्हाला पण लय कंटाळा आलता आज, पण म्हणलं वावरात गेलं ना तर काहीतरी धक्क्याला कामं लागते, त्यामुळे आत्या म्हणल्या चल बाई घरी न ग नाही आहे ना ते.
कट्टाळा आला. बाय घरी लय कटाळा येतो, घरीत लय ऊन दिसतंय, वावरात तरी माल दिसल्यावर ऊन नाही दिसत माल.
आत्या म्हणत्या घरी ऊन दिसतं, वावरात ऊन दिसत नाही. आज आम्ही दगडाच्या वावरात आलो, म्हणजे इथे इतके दगड आहेत ना, सगळे दगडच आहे. तुम्हाला दगड दाखवते. आम्ही उन्हाळ्यामध्ये किती दगड येचून टाकले तर दाखवते मी तुम्हाला.
हे हे काय किती दगड हे
उन्हाळ्यामध्ये किती जरी दगड येचून टाकले ना तर दरवर्षी दगडच दगड होते. हे पहा, आम्ही उन्हाळ्यामध्ये
नांगरल्यावर वर येते.
नांगरल्यावर वर येतात, आत्या म्हणतात. हे पहा, दरवर्षी आम्ही असे बांधाला दगड येचून टाकतो. आणि हे पहा, आमच्या चिकणीवरच्या सारख्या ना ऊन पडलं तर कशा सुकून चालल्या. पाऊस यायलाच पाहिजे, पण आता कधी येतो काय माहिती. दगडाचं वावर असल्यामुळे सारख्या ना अशा सुकून गेल्या, दिसत असेल तुम्हाला सुकल्या. आणि असं वावरात जर सारख्या सुकल्या ना तर येऊ वाटत नाही, काम पण करू वाटत नाही. तर पाऊस असला, शिराळा असलं तर भारी वाटतं. चला व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा आणि कमेंट पण करत जा. आम्ही आता थोडंफार काम करतो. आत्याचं थंड पाणी आणलं, आत्याचं पाणी पिणं चाललंय थंड थंड. मला पण दे.
घ्या घ्या पाणी घ्या.
<laughs> हा वा, हे पहा तांदुळक्याची भाजी पण मस्त आहे. आज वावडांग्याची भाजी वगैरे घेणार आहेत आम्ही.
हम्म हम्म
वेल सुकला की नाही काय माहीत. तर या पाणी प्यायला थंड थंड आहे. चला मी आम्ही काम करतो थोडंफार, आलो शेतात तर काहीतरी करूच. चला तर. अरे रे रे रे, आता हे पहा ना कसं झालं, चट
नाही त्या खत खताने
चट यालाच सत्यानाश झाला. हे पहा, इतकं छान वेल होता ना, तर आम्ही खत टाकलं तर खताने सगळी खराब झालाय.
खताने झालं खताने.
पहा किती खराब. आता हे चांगले चांगले पानं नंतर येते ना, पण आता नाही यायचे.
हम्म पाऊस आल्यावर
हे पहा खताचे पूर्ण डाग पडलेला. आम्हाला वाटलं पाऊस येईन, तर पाऊस आलाच नाही. तर आज म्हटलं भाजी घेऊ, वर आलतो तर चांगली चांगली. आता उपटून टाका लागले त्याला, टाका,
काय हे हे इतके गेलं काय करायचं
लय मोठे झाले ते दमाने वाळून जातं ते चट आता.
त्याच्यात हे का पाय ना, हे एक हे कोणचं आहे?
हे इथं एक बुड आहे.
नाही पुन्हा असं.
चांगलं चांगलं पानं घेऊ. नका घेऊ, हे असे घ्या. नाही का इथं आहे ना.
हेवी ना ते किडकट.
इकडे येणं नाही होत कधी कधी बरेच दिवसानं, त्यामुळे आलतो आज. तर म्हटलं घ्यावा. तर इथं सगळं खतानी खराब झाले. असे छोटे छोटे पानं घेतो, नाहीतर लय छान पानं होते. मी बरेच वेळेस पानं केलते हे, तर ते आता सगळे खराब झाले. छोटे छोटेच घेऊ, चांगले चांगलेच घ्या.
हे पान हे पान.
पाऊस नाही त्यामुळे असे झाले पानं, नाहीतर लय भारी झाले असते, पण पाऊसच नाही.
धुवून गेले असते लसलशीत.
सरकीचेच काय हालत झाले. आता मग त्या धुवून गेले असते, पण आता हेच नाही.
किडेल्या.
हो, आम्ही तुटीवर ना मुगाच्या शेंगा लावल्या होत्या, म्हणजे मूग लावले होते, तर ते पहा किती छान शेंगा आल्या. आता भाकरीसोबत खायला जराशा तोडते, म्हणजेच भाकर खायला ना छान लागती, गोड लागते. आम्ही असं म्हणतो भाकरीसोबत काही खायला असलं ना तर गोड लागतं. <laughs> चला तर मग मी तोडून घेते. कुठं मोठं कुठं मोठं लावलेलं आहेत. या जेव दुपारचं जेवण करायला. आज मस्त मुगाच्या शेंगा आणल्या आणि तळून मिरची आणली, बाजरीची भाकर, गोबीची भाजी, जवसाची चटणी, मस्त बेत आहे. आणि ऊन पडलं तर आम्ही आज मस्त जेवण करतो. तर या मग जेवण करायला सर्वजण. आणि तुम्हाला खूप खूप माझे दुपारचं जेवण आवडतं, तर त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये पण जेवण दाखवलं. चला मग, कोणाकोणाला आवडतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
संध्याकाळची वेळ झालेली आहे आता. त्यांना ना दिवाबत्ती केली आणि आता स्वयंपाकाची पण वेळ झाली. शेतातून आलो तर सरी घाई गडबडच असते आणि आज पुढे जर व्हिडिओ शूट करायचं म्हणलं ना तर खूप वेळ होतो, उशीर होतो. त्यामुळे इथंच व्हिडिओ समाप्त करते. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा आणि नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.